मी माधवी देवीदास देशपांडे, राहणार वसई. माझा कलागुण मी जोपासण्याचा प्रयत्न केलेला आहे. मोत्याची कलाकृती आकृती या नावाने मी ते सर्व मोत्याच्या वस्तू बनविते. कलाकौशल्य ग्रुपतर्फे मी आपल्यासमोर माझ्या वस्तूंच्या काही थोड्या प्रमाणामध्ये तुम्हाला दाखवणार आहे की मी काय काय बनवते. आता आपला चातुर्मास चालू झाला आहे. चातुर्मासापासून आपले सगळे सणवार चालू होतात. प्रत्येक सणाच्या दृष्टीने मी आपल्या काही वस्तू बनवलेल्या आहेत. त्याची मी सुरुवात करते गणपती बाप्पापासून. हे बघा, छोटेसे गणपती बाप्पा. आता गणेश गणपती बसतील, दहा दिवस आपल्याकडे घरोघरी मोठा उत्सव राहिले. हे गणपती बाप्पा आपल्याला सुरुवात करावी लागेल आहे पावलांपासून. येतील एक पावले, प्रत्येक गोपद्म आहे, छोटे पावले आहेत, मोठे पावले आहेत. आणखी त्यापेक्षा थोडे मोठे पावलं पण मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. श्रावण महिना चालू होणार आहे म्हणून आपल्याकडे महादेव आहे, बेलाचं पान आहे. देवाजवळ आपण दिवा लावतो म्हणून निरांजनी, निरांजनीच्या खालती आपल्याला लागणार आहे ती महिरप केलेली आहे. कलशाला बांधलेली महिरप आहे. कलशाच्या खालती ठेवायला किंवा समई ठेवायला किंवा तुमचा फ्लॉवर पॉट ठेवायला सुद्धा एक महिरप केलेली आहे. प्रसादाची वाटी ठेवण्यासाठी सुद्धा एक महिरप केलेली आहे. दुसरी ही प्रसादाच्या वाटीसाठीचीच महिरप आहे. समई बनवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आपल्याला देवाजवळ लावायला समई लागणार आहे. यामध्ये तुम्ही एलईडीची लाईट लावू शकता. त्यानंतर ताटाच्या रांगोळ्या, छोटे छोटे फुलं, छोटी छोटी पानं हे आपण अरेंज करू शकतो. जर तुम्हाला रांगोळी ठेवायची ती ठेवू शकता किंवा नुसते पाना फुलांची अरेंजमेंट करू शकतो. या व्यतिरिक्त आता गणपतीसाठी आपल्याला जे लागणार आहे त्यामध्ये मी केलेला आहे बघा, हा गणपतीचा पूर्ण कॉम्बो सेट मिळेल. हा मोदक, त्यानंतर वस्त्रमाळा, गणपतीसाठी दुर्वा मोत्याच्याच बनवलेल्या, तुमचे तगरीचे फुलं, पारिजातकाचे फुलं, गुलाबाचे फुलं, मोगऱ्याच्या कळ्या, अशा पद्धतीने हा पूर्ण गणपतीसाठीचा बनवलेला कॉम्बो असेल आहे. त्यासोबत असेल आहे हा शेला गणपतीसाठी लागणारा. नंतर जसे आपले सण येतील, आपल्याला गोकुळाष्टमीसाठी लागेल आहे गोपाल कृष्णासाठी झुला. हा गोपाल कृष्णासाठी झुला हा हँगिंग करू शकतो. तर दुसरा जो झुला मी बनवलेला आहे तो स्टँड होऊ शकतो या पद्धतीने. त्यानंतर मी आता मध्यंतरी विठ्ठल रखुमाई बनवण्याचा प्रयत्न केला होता. हे विठ्ठल रखुमाई आहे, गुरूंच्या पादुका आहेत, गुरूंची पालखी. आता पंढरीला सगळेजण गेले होते, ती पालखी बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तसंच विठ्ठल रखुमाई पण मी बनवलेले आहे.
फोटो तर आपल्याकडे आहे, फुलांचे हार लवकर चिमून जातात म्हणून मी हार बनवण्याचा पण प्रयत्न केलेला आहे. हा बघा, हा मोत्यांचा हार केलेला आहे. या व्यतिरिक्त मी आणखी हार केलेला आहे. हा बघा, हा हार आपल्याला छोट्या मोठ्या प्रमाणात करून मिळेल. वेळ मिळत नाही म्हणून रेडी टू यूज रांगोळी आपण वापरणार आहे. ही आपली पारंपरिक जी रांगोळी आहे ती आहे, ही पण पारंपरिक रांगोळी आहे. दसऱ्याकरिता सरस्वतीची रांगोळी आहे. त्या व्यतिरिक्त आपल्याला स्वस्तिक लागतं. ह्या अशा छोट्या छोट्या वाणात देण्यासाठी, मंगळागौरीच्या वाणामध्ये देण्यासाठी किंवा घरी देवासमोर रोज काढण्यासाठी या रांगोळ्या खूप यूज केल्या जाऊ शकतात. अशा भरपूर प्रकारच्या रांगोळ्या माझ्याकडे तुम्हाला मिळतील. त्यानंतर दाराच्या बाजूला लावण्यासाठी हे स्वस्तिकचे हँगिंग आहे, दरवाजाच्या दोन्ही बाजूला किंवा देवघराच्या बाजूला लावण्यासाठी ते आपल्याला मिळतील आहे. या व्यतिरिक्त ही बघा, मी लक्ष्मी बनवण्याचा प्रयत्न केला. हिला तुम्ही फ्रेम करून ठेवू शकता किंवा तांदुळावरती जर ठेवली लक्ष्मी पूजनासाठी तरी चालू शकेल आहे. लक्ष्मी झाल्यानंतर मी बालाजी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वात महत्वाचं आपल्याला जे लागतं ते औक्षणासाठी सुपारी. ही वेगवेगळ्या प्रकारची मी सुपारी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपला राष्ट्रीय सण पंधरा ऑगस्ट येईल आहे, त्याकरिता ध्वज बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मोबाईल ठेवण्यासाठी मोबाईलचे पाऊच हे वेगवेगळ्या रंगात आणि वेगवेगळ्या आकारात ज्यानुसार पाहिजे कस्टमाइज करून मिळतील. ह्या छोट्या छोट्या पर्स, ही शोल्डर बॅग सुद्धा एक बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. यामध्ये फुलांची वेणी आहे, साडी आहे, नथ आहे, हळदी कुंकवाचे करंडे, केळी, नारळ, मंगळसूत्र, बांगड्या, पावलांचे वेगवेगळे प्रकार, गोपद्म, सरस्वती, ही रांगोळी, समई आणि ही भातुकली. भातुकलीमध्ये होमकुंड आहे, चौरंग आहे, पाट आहे, पाट आहे, हा चौरंग आहे, होमकुंड आहे. भातुकलीमध्ये बघा चूल, त्यामध्ये लाकडं, पोळपाट लाटणं, त्यानंतर हे जातं, उखळ मुसळ, हे सूप आणि पाटा वरवंटा. आपण गिफ्ट म्हणून पण याला देऊ शकतो. समई अशा पद्धतीने मी दिवे बनवलेले आहेत आणि नुसत्या दिव्यांवरती भागणार नाही म्हणून आपल्याला आकाशकंदील लागतील आहे, तर ते पण वेगवेगळ्या आकारामध्ये मी आकाशकंदील बनवलेले आहेत. बघा मैत्रिणींनो, जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझा मोबाईल नंबर देते मी तुम्हाला, nine eight two two seven zero seven nine three nine. धन्यवाद.